भारत माता की भारत माता की जनता पार्टीचा अच्छा या अत्यंत आनंदमय अशा आपल्या सर्वांच्या लोकप्रिय अशा ताई अशा ताईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा किती जणांना पाठी पण बंद करते असं म्हणतात तुम हम कपडा सांभाळते त्यामुळे समोर पाठी सर्वांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या तर ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा काय दिल्या पाहिजे जरा जोरात ओढून सांगाव मला ऐकायला ता पण येत हा काय तुम्हाला मला विचारच नाही अरे एवढं तुम्हाला त्यांना काय करायला पाहिजे त्यांना वाढदिवसाची काय भेट दिली पाहिजे ते जरा मला सांगितलं तर तुम्हाला करायचं अजून किती वणान करायचं माणसं तर मला काही कळलं नाही ताई बघा एवढ्या जणांना करायचंय आता मी कशाला टक्की बघू खर <पल्णाग> <और> तर <था गुणागा। दिस्ट> या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला पार्टीने याच्यासाठीच वाटत मी या अगोदर कधीच पार्टीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या जिल्ह्यात आलो किंवा या तालुक्यातही आलो आहे मला पहिल्यांदाच आग्रहाचं आमंत्रण फोनवरती सांगितलं गेलं रवी तुला त्या ठिकाणी जायचंय आता मला जायचं होतं ट्रेननी नी पण मुलं इथे पोचल तर पाहिजे मग मी कसाही ही धडपड करत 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 <laughs> पोचलो आता माझी इथे येण्याची जी मनीष आहे मी ज्या कारणासाठी आलो आहे ते तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आता ते पूर्ण करणं ना हे सगळं सगळं तुमच्यात आणि हे करण्यासाठी व्यासपीठावरील सर्वजण आणि गावागावांमध्ये असणारे प्रत्येक जण मला थोडसच राजकारण कळत पण मी तुम्हाला सांगतो ज्या मातीतून भाषा काही आलं ना माझा जन्मसुद्धा आहे ना त्याच मातीतल्या ज्या ईशान्य मुंबई मतदारसंघातून आशाताई तिथून जयंतीबेन यांच्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्ता म्हणून काम करायच्या त्या ठिकाणी मी शाळेत असताना संघाचा स्वयंसेवक म्हणून शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आता काही स्लिप लिहिणं आहे ना आता लिहायची वेळ येत नाही त्यावेळेला मी स्लिप लिहितो दोन हजार मुले एकत्र करायचो आणि सगळे सगळ्या स्लीप लेच हो काम मला द्यायचं अक्षर थोडंसं चांगलं होतं त्यामुळे मी जण तारीफ करायची तुझं अक्षर फार छान आहे फार छान आहे आणि मग आम्हाला ते सांगायचं आणि त्यानंतरच्या काळामध्ये प्रमोदजींनी असं सांगितलं की रवी तू आता भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरु कर प्रमोदजींनी सांगितलं आणि मी कामाला सुरुवात केली ज्या दिवशी कामाला सुरुवात केली तेव्हापासून एकच गोष्ट लक्षात ठेवली होती की भारतीय जनता पार्टी ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाला आणि संघटनेला ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी जाऊन काम करेल आणि मग त्या ठिकाणी काम करण्याची संधी पार्टीने वेळच्या दिली आणि मला सांगायला आनंद होतो की आदरणीय देवेंद्रजीच्या दे। नेतृत्वामध्ये आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना की आज सर्व ठिकाणी तुम्ही पाहता एक कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांना नेता बनवण्याची जी क्षमता आहे ही फक्त ना फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या व्यतिरिक्त कोणाच आहे त्यामुळे अशा काही तुम्ही चिंताच करू नका देवेंद्रजी ठरवलंय त्याचा अर्थ त्या सर्व गोष्टी सुरळीत होते तुम्हाला तर माहित आहे दोन हजार एकोणीसला शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्ये आम्ही निवडणुका लढलो आणि निवडणुका लढल्यानंतर स्पष्ट बहुमत मिळू नये आम्ही सत्तेपासून थोडेसे लांब गेलो परंतु तेव्हाही आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण अतिशय ताकदीने संघर्ष करत राहिलो संपूर्ण महाराष्ट्राने नाही तर देशाने पाहिलं देवेंद्रजी केलेला संघर्षही पाहिला आणि देवेंद्रजींनी ज्यांनी आमच्याशी जे चुकीचं काम केलं त्यांची झालेली दशाही तुम्ही आम्ही सर्वजण आज पाहताय त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या समोर आहे हे करत असताना जे जे आवश्यक आहे ते राजकारणामध्ये चढ उतार हे नेहमीच असतात परंतु राजकारणामध्ये चढ उतार हे कधीही देवेंद्रजींनी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अंतर ठेवलं हो नाही कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यासाठी ते झटत राहिले त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि म्हणूनच आज तुम्ही पाहता संपूर्ण महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी मिळाली की सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम करत असताना का या प्रभागामध्ये किंवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर अनेक विषय मी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला परंतु या भागामध्ये एडी माध्यमातून एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून सुद्धा एक मोठा रस्ता जुन्नर हफुजबाग ते गोरी निमगा या रस्त्याला सुद्धा मंजुरी देण्याचं काम झालं जवळजवळ सातशे कोटीपेक्षा जास्त निधी या भागांमध्ये देण्याचं काम झालं मी सहजपणे सार्वजनिक विभागाच्या म्हणजे अधिकाऱ्यांना विचारलं की इथे कोणतं महत्वाचं काम केलं गेलं तर त्यांनी मला सांगितलं की जुन्नर मध्ये किंवा या सर्व भागांमध्ये कोल्हे बळा ज्या ठिकाणी आहे या मळामध्ये गेली अनेक वर्ष रखडलेला जो रस्ता होता या रस्त्याला भूसंपादनासाठी आणि कामासाठी रस्त्याचा जो निधी आवश्यक होता पंचवीस कोटी रुपये हा देण्याचं काम झालं पुढचा झाला रस्ता पाठचा झाला रस्ता आणि मधलं सगळं ताईंनी मला त्या रस्त्याने सुद्धा नेलं आज तो रस्ता दाखवला त्या गाडीतून दाखवलं नशीब मला चालत तिथून नेलं रस्त्याची दुरावस्था ती थी होती ती मी स्वतः पाहिजे या सर्व विषयाच्या व्यतिरिक्त जुन्नर मधलं असणार प्रशासकीय इमारत याला सुद्धा जवळजवळ सदोतीस कोटी रुपये हे देण्याचं काम झालं अनेक विषय मार्गस्थ करण्याचं काम सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून केलं गेलं राजकारणामध्ये काय होईल आणि काय नाही मला माहित नाही परंतु दोन हजार दो चोवीस हे तुम्हाला सर्वांसाठी अत्यंत महत्वाचं आहे 2024 दोन हजार चौवी महत्व सर्वान है लोकसभा दून हजार चौवीस हो रहा है विधानसभा दून हजार चौव हो संपूर्ण देशा विशेष कर महाराष्ट्र में ज्विधा मन स्थिति है करता। और या गिरा परिस्थितीमध्ये असणारा सर्व कार्यकर्ता आणि या कार्यकर्त्यांनी कोणत्या दिशेने जायला हवं हो। तर लक्ष बघून चालणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि लक्ष एवढं सोपं आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये सशक्त भारत बनवण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या दिशेने जायचं आणि जर सशक्त भारत जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर बनवायचं असेल तर सशक्त भाजप करणं याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय <प्रावारा> नाही आणि काय करावं लागतं तर तुम्हाला आम्हाला सर्वांना एका विचाराने चालण्याची गरज आहे तुम्हाला आम्हाला सर्वांना त्याच दिशेने जाण्याची गरज आहे प्रत्येक गावातील असणाऱ्या सरपंचाला एकदा कधीतरी विचार करण्याची गरज आहे की दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळ आठवला पाहिजे हा दोन हजार चौदाच्या काळ काय होता पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याच्या अगोदरचा काळ काय होता गावामध्ये गावामध्ये कोणतंही काम करायचं जर असेल तर तुटपुलचा निधी हे गावाचं चित्र होत परंतु पंतप्रधान झाल्या झाल्या नरेंद्र मोदीजीनी काय केलं तर नरेंद्र मोदीजीनी चौदा वित्त आयोगाचे पैसे हे डायरेक्ट मध्ये कोणीही दलाल नाही कोणी अधिकारी नाही डायरेक्ट पैसे जे आहेत डायरेक्ट पैसे हे त्या ग्रामपंचायतीला द्यायला सुरुवात झाली आज सक्षमपणे या ग्रामपंचायतीमध्ये जो निधी जायला सुरुवात झाली हा निधी सबका साथ सबका विकास या एकमेव धोरणा खातर मग ती ग्रामपंचायत कोणाची होती कोणत्या पक्षाची होती याकडे न बघता सरसकट सर्व ग्रामपंचायतीला पैसे देण्याचं काम झालं हे तुम्ही आम्ही सर्वजण जाणता कोरोनाचा काळ तुम्हाला मला सर्वांना माहित आहे या कोरोनाच्या काळामध्ये तुम्हा सर्वांसाठी जे केलं ते तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे परंतु नरेंद्र मोदींनी जी काय केलं त्या देशाचा पंतप्रधान म्हणून त्यांनी काय केलं त्या देशाचा कुटुंब प्रमुख म्हणून काय केलं हेही लक्षात ठेवण्याची गरज आहे हा देश

जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माझ्या ताईपासून प्रत्येकाला काय करू शकतो आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये जवळजवळ ऐशी कोटी लोकांना मोफत धान दिला एक भुके विनार होऊ शकला नाही प्रत्येकाला त्याच्या पोटाला लागणारी पोटाची खळगी भरण्यासाठी त्या पंतप्रधानांनी त्याला घरपोच धान्य पोहोचवलं पोचवलं एवढ्यावरतीच थांबलं नाही पूर्ण देशाची असणारी परिस्थिती लक्षात घेता आरोग्याची व्यवस्था चांगली नव्हती आपल्याला सर्वांना माहीत आहे

तुम्ही आम्ही सर्वजण आशादाईंचा वाढदिवस साजरा करू शकलो नसतो हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पंतप्रधान झाल्या झाल्या देशाच्या सीमा सुरक्षित जाऊ दिली परिकरांसारखं नेतृत्व हे गोव्यातून उचललं आणि त्यांनी तुलयांदा त्यांना केंद्रात घेऊन गेले यंत्र सामुग्री युद्धासाठी लागणाऱ्या सर्व व्यवस्था त्यासाठी स्पेशल बजेट तयार करण्याची व्यवस्था केली

देवेंद्रजीने नेहमी सांगण्याचा प्रयत्न केलाय की सक्षम नेतृत्व हे आदरणीय पंतप्रधानांनी तर आता कायद्याच करून टाकल्या पाहिजे ते तुमच्यासाठीच केलंय असं वाटत कायदाच करून टाकलाय की लोकसभा असो किंवा विधानसभा असो सर्व ठिकाणी महिलांना आरक्षण हे दे देण्याचे काम झालं त्यामुळे महिलांमधलं हे दुसरं कुठेतरी आम्हाला शोधणं थोडस कठीण आहे त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना आदरणीय पंतप्रधानांचा सन्मान करण्याची पुन्हा एकदा संधी आहे या दोन्ही गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना सिद्ध करणं अत्यंत गरजेचं आहे अशा काय केलं त्याचं उदाहरण म्हणजे काय तर गेली अनेक वर्ष त्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये त्या निवडून येतात अनेक जण ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचा अर्थ काय तर त्याच्या ठिकाणची असणारी लोकप्रियता हीच त्यांना त्या ठिकाणी निवडून देते आम्ही आमच्या व्याप्ती वाढवल्या पाहिजे आम्ही ग्रामीण भागाबरोबर शहरी भागाकडे बळ या सगळ्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार करण्याची गरज आहे पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींच्या सरकारनी व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाच्या सरकारने अनेक अशा विषयाला खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या दिशेने जाणं ही काळाची गरज आहे भारतीय जनता पार्टीच्या इथल्या कार्यकर्त्यांना मी एवढीच विनंती करणार पंतप्रधानांनी एक जिंकण्याचं एक सोपं गणित तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगितलं आहे डिजिटल इंडिया या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना सहजपणे सहजपणे निवडणुका जिंकता येऊ शकतात मग ती छोटीशी ग्रामपंचायत असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल काय आहे ते कठीण तर तुमच्या हातामधील असणारा जो मोबाईल आहे ना हा मोबाईल या मोबाईलवरती पंतप्रधानांनीच सांगितल्याप्रमाणे सरळ ऍप जो आहे हा सरळ ऍप जो आहे हा तुम्ही सर्वांनी डाउनलोड करायला शिकलं पाहिजे

हा सरळ ऍप जो आहे तो त्यांच्या मोबाईल हो वरती डाउनलोड जर केला आणि त्या डाउनलोड केल्यानंतर सर्वांच्या लक्षात येईल की तुम्ही तुम्ही फक्त डाउनलोड केल्या केल्या आदरणीय पंतप्रधानांच्या पीएमओ ऑफिस बरोबर वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क साधू शकता आणि एक योजना की ज्या तुम्हाला मिळू शकतात आणि त्या दिशेने तुम्हाला जाता येऊ शकत तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील असणारा तुमच्या बरोबरचा असणारा सहकारी त्याला सुद्धा त्या योजनेचा तुम्हाला लाभ देता येऊ शकतो या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येऊ शकतात जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर आशादाईंना वाढदिवसाची जर भेट द्यायची असेल तर या जुन्नर किंवा या मतदारसंघामध्ये तुम्ही साठ हजार मी पुन्हा सांगतो साठ हजार सरळ आहे जर तुम्ही डाउनलोड केले सात हजार लोकांनी जर ते डाउनलोड केले ना तर अशात येईल ते तुमचं स्वप्न आहे ना ते कोणही तुम्हाला तुमच्या स्वप्नापासून कोणीही लांब मिळू शकत नाही तो मोदीजींनी कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यासाठी कशा पद्धतीने कार्यपद्धती असली पाहिजे आणि या कार्यपद्धतीमुळे एक नवीन जाती धर्म आणि या सगळ्या व्यवस्थेच्या जा बाहेर जाऊन एक नवीन व्यवस्था तयार केली संपूर्ण देशामध्ये असणाऱ्या एकशे तीस कोटी लोकांपैकी जास्तीत जास्त सरकार मायबाप हूँ, सरकार मायबाप हूँ, सरकार हूँ। प्रत्येक तो व्यक्ति जनाता लाभ कसा सा एक लाभांतकी एक विधि कैटेगरी, कि संपूर्ण देशांडे दे। तैयार करता योग्यता या दृष्टिकोण तो ज़रूरी प्रयत्न कराना शुरुआत के लिए, हमारी याचित सर्वांश उत्तर मंजिल का है, प्रत्येक महिला आज वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या सर्व गोष्टींची लाभार्थी आहे प्रत्येक बारा योजनांच्या माध्यमातून या योजनांचा लाभार्थी आहे प्रत्येकाला या सर्व योजनांचा शहरी असेल किंवा ग्रामीण भाग असेल प्रत्येकाला याचा लाभ होतो आहे आणि म्हणून म्हणून यापैकी साठ हजार लोकांपर्यंत हा सरळ ऍप जर आपण पोचवू शकलो किंवा हा डाउनलोड करू शकलो तर त्याचा फायदा हा त्या ग्रामपंचायत लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक निवडणूक ज्याला लढायची आहे ज्याला पक्षाकडून निवडणूक लढायची आहे त्याला प्रत्येकाला होऊ शकतो माझी विनंती आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे येण्याची संधी मिळाली ताईंना शुभेच्छा देण्याची संधी मिळाली मला असं वाटत की पुढच्या पुढच्या येणाऱ्या जी विधानसभा हो, या विधानसभेमध्ये हो ताई तिथे गेल्या आमच्या बरोबर तिथे थांबल्या तर आम्हाला फार आनंद पण ही जबाबदारी शेवटी

प्रत्येक गल्ली गल्ली जाण्याची माझी तयारी आहे तुमची तयारी ठेवा फक्त सांगतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा